तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. लव्ह जिहाद, फसवणूक आणि धर्मांतर रोखण्यासाठी कायदा करावा या मागणीसाठी प्रांताधिकारी अरुण उंडे यांना हिंदुत्ववादी महिलांच्या वतीनं निवेदन दिलं गेलंय. या कायद्याबाबत 14 फेब्रुवारी 2025 शासन निर्णय झालाय. त्या अनुषंगानं तातडीनं कार्यवाही करावी यासाठी सर्व महिला एकत्र येऊन त्यांनी ही मागणी केली आहे. शहरासह तालुक्यातील महिला, शाळा आणि कॉलेजला जाणाऱ्या मुली आज असुरक्षित आहेत. अनेक वेळा मुलींना फसवून नेलं जातं, अत्याचार केला जातो. अनेक मुली याला बळी पडतायत. तातडीनं हा कायदा अंमलात आणावा अशी मागणी महिलांनी केली आहे. यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ, भाजपा शहराध्यक्ष पायल ताजने, नगरसेविका साक्षी सूर्यवंशी यांनी आपापली मनोगतं व्यक्त केली आहे.
आज सकल हिंदू समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभरच आपण प्रत्येक जिल्ह्यात हा एक कार्यक्रम राबवलेला आहे की लव जिहाद विरोधी एक कायदा सरकारने काढला पाहिजे. या संबंधित आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ यांनी देखील हा मुद्दा मागच्या वर्षी 13 फेब्रुवारीला ज्यावेळेस आपण सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन दिले, त्यानंतर त्यांनी विधान भवनात देखील हा मुद्दा मांडला होता आणि त्यानंतर एक कमिटीची बैठक झाली, परंतु अजूनही त्या संदर्भात सरकारने अजूनही काही अंमलबजावणी केलेली दिसत नाहीये. मध्य प्रदेश झाले, उत्तर प्रदेश, गुजरात या ठिकाणी हा कायदा लागू झालेला आहे आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी हा कायदा अतिशय महत्त्वाचा आहे. आज लव जिहाद हा सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणात फोफावलेला दिसत आहे आणि प्रत्येक हिंदू महिलेला टार्गेट करून ते महिलांना त्यांच्या जाळ्यात ओढून, प्रेमाच्या जाळ्यात ओढवतात आणि धर्मांतरणासाठी त्यांच्यावर बळजबरी करत आहेत. तर हे कुठेतरी नष्ट झाले पाहिजे, यासाठी आम्ही आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने प्रांत साहेबांकडे निवेदन दिलेलेच आहे. सरकारला आमची कळकळीची विनंती आहे, सरकार हे आपलंच आहे, परंतु तरी देखील एक सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही विनंती करत आहोत की सरकारने यासाठी एक कायदा अंमलात आणलाच पाहिजे लवकरात लवकर.
लव जिहाद ही देशाला लागलेली कीड आहे. ही रोखण्यासाठी आम्ही सर्व महिला एकत्र आलेलो आहोत. तर आम्ही सर्व महिलांच्या, सकल हिंदू समाज महिलांच्या वतीने इथे निवेदन देत आहोत, लव जिहाद हा कायदा लवकर अंमलात आला पाहिजे.
आज आमच्या सर्व या मराठी क्रांती मोर्चाच्या आमच्या महिला एकत्र आल्या आहे, कारण की आपण बघतोय की लव जिहाद सारखे प्रकार फार घडायला लागले. त्याचं प्रमाणच इतकं वाढलं आहे की कुठंतरी आपल्या हिंदू महिला, हिंदू मुली ज्या आपल्या शाळा कॉलेजेसमध्ये शिकतायत त्या आज कुठेतरी सुरक्षित नाहीये. आणि जे प्रमाण आपण बघतोय शहरात, प्रत्येक शहरात वाढलंय, तेच प्रमाण कुठेतरी खेडेगावात सुद्धा वाढलं आहे. याच्यात सगळ्याच मुली भरकटल्या जात आहे आणि त्यांच्यासाठी आपणच खंबीरपणे उभं राहून जे काही लव जिहादचा जो कायदा आहे त्याबद्दल आपण मागेही निवेदन दिले आहे, तर त्याच्यासाठी ते समिती स्थापन केली. पण ह्या कायद्याला कुठेतरी आपण म्हणतो जो माणूस चुकलाय त्याला योग्य ती शिक्षा होण्यासाठी जो कायदा आहे तो जर लवकरात लवकर आला तर नक्कीच हे प्रमाण लगेच कुठेतरी थांबलं जाईल. कारण की यांना कायदा नसल्यामुळं कुठेतरी त्यांना आज ते म्हणजे सुसाट असे फिरताय आणि आपल्या या मुलींना त्याला बळी करताय, त्यांना म्हणजे आमिष दाखवून कुठंतरी त्यांना कसली भूल पडून म्हणजे कुठेतरी भूल पाडतात त्या मुलींना आणि या भुलीला आपल्या मुली बळी पडून त्यांच्या मागे मागे जाऊन आज त्या मुली डायरेक्ट गायब होत आहे. काही मुली त्यांना धर्मांतर करण्यासाठी सांगता, नाही ऐकलं तर त्यांना मारहाण करून त्या 2-2 4-4 6-6 महिने अशा मुली सापडत नाही. आणि काही काही तर कुठेतरी बाहेर राज्यात म्हणा, बाहेर ठिकाणी त्या आपल्या मुली पाठवल्या जातात. हे प्रकार आपल्या शहरातही घडतायत, आपल्या तालुक्यातही घडतात, आपल्या पूर्ण भारतातही घडतायत. तर यासाठी सर्वच आम्ही जे महिला भगिनी आणि सर्वच एकत्र आलो आहोत, तर कुठंतरी जो कायदा आहे त्याचं निवेदन आम्ही आज प्रांत साहेबांकडे दिलं आहे. तर नक्कीच आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ भाऊ आमदार होण्याआधी सुद्धा सगळे सोबतच होतो, सगळा हिंदू पण एकच होतो आणि एकजुटीने पुढे पुढे चालत होतो. आज भाऊ आमदार झाले, त्याच्यानंतरही भाऊंचं हे कार्य म्हणजे आजही पूर्ण तालुका, पूर्ण महाराष्ट्रभर म्हणतात की हिंदूंसाठी लढणारा आमदार आपल्या संगमनेर तालुक्यात आहे. तर नक्कीच आपले हिंदू पण तेवढंच एक होणंही महत्वाचं आहे. आपण सर्व जर हिंदू एक झालो तर नक्कीच असे हे जिहादी आहे यांना कुठेतरी आळा बसेल आणि त्यांनाही कळून चुकेल की आताही आपलं इथे काही स्थान नाही आणि ते वर डोके काढणार नाही. असे हे वर डोके काढायला यांचं प्रमाण का वाढलं तर कुठेतरी काही लोक त्यांना फूस देत असतील, काही लोक त्यांचं समर्थन करत असतील. तर त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र होणं तितकंच महत्वाचं आहे. आणि नक्कीच आज ह्या महिला आणि आम्ही सर्व एकत्र आलोय, तर माझं तुम्हालाही म्हणणं राहील की वेळोवेळी आपण आता जसं आज एकत्र आलोय तसं रोज ह्या गोष्टीचे अपडेट घेऊन आज इथे काय चाललंय, आज शहरात काय चाललंय, काय चाललं नाही, यासाठी सुद्धा आमचं वेळोवेळी प्रशासनाला पण माहिती देणं सुद्धा तितकंच महत्वाचं राहील. त्यांनाही योग्य ते मार्गदर्शन आणि तेही आमच्या पाठीशी, त्यांनी आम्हाला आजही शब्द दिला की आम्ही तुमच्या पाठीशी कायमच उभे राहू आणि जो काही हा प्रकार घडत चालला आहे, कुठं कुठं घडतोय तिथे सुद्धा आम्ही योग्य ती कारवाई करू. आणि नक्कीच भाऊंचं सुद्धा मी आज आता भाऊंना तर ह्या गोष्टी माहीतच आहे, तेव्हा भाऊंनी आज जशा महिला एकत्र आल्या म्हणून मला यांच्याबरोबर येण्यासाठी सांगितलं, तर नक्कीच आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ पाटील, मी त्यांनाही सांगेल आणि ते सुद्धा नेहमीच आपल्या सोबत आहे आणि आपण सगळे मिळून या गोष्टीचा पूर्ण नायनाट करणार आहोत. तर त्यासाठी असंच एकत्र राहू आणि सगळे हिंदूंनी एक व्हा ही माझी कळकळीची विनंती आहे.
यावेळी पूनम दायमा, पूजा आरगडे, रोहिणी राऊत, श्यामल बेल्हेकर, संगीता पुंड, मंगल खेडकर, सपना जाधव, शोभा घुले, देवयानी जोशी, नीता मोहरीकर, अरुणा शिंदे, दीपाली वाव्हळ, सरला भुजबळ, रुपाली गणोरे, कांचन मोढे, ज्योती भोर, अंजली शिंदे, ज्योती दिघे, मनीषा कांबळे, संगीता बैरागी यांसह महिला आणि हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9657230023.